डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त स्त्री जन्माचे स्वागत प्रयासचा अभिनव उपक्रम. दिनांक 14 एप्रिल 2025, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त प्रयास मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था, सोलापूर यांच्यातर्फे एक आगळावेगळा आणि संवेदनशील उपक्रम राबवण्यात आला. स्त्री जन्माचे स्वागत या उपक्रमाअंतर्गत 14 एप्रिल 2025 रोजी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला प्रसूतीगृह, सोलापूर येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सचिन शिंदे व अधीक्षक डॉक्टर कोरे मॅडम यांच्या हस्ते अभिवादन करून प्रयास मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने सोलापूर शहरातील जन्मलेल्या नवजात मुलींचे चांदीच्या नाण्यांनी व बेबी किटने स्वागत करण्यात आले. समाजात स्त्री जन्माबाबत असणाऱ्या पूर्वग्रहांना छेद देणारा आणि मुलीच्या जन्माचे स्वागत करण्याची सकारात्मक भावना निर्माण करणारा हा कार्यक्रम उत्साहात पार पडला. या उपक्रमामागचा उद्देश फक्त नवजात मुलींच्या जन्माचे स्वागत करणे नव्हे, तर स्त्री भ्रूण हत्येसारख्या गंभीर समस्यांबाबत समाजात जनजागृती करणे आणि मुलगी ही भार नव्हे, सन्मान आहे हा संदेश पोहोचवणे हा आहे. कार्यक्रमाचे आयोजन संस्थापक अध्यक्ष श्री सचिन शिंदे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. त्यांनी सांगितले, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या समानतेच्या मूल्यावर आधारलेला हा उपक्रम दरवर्षी राबवण्याचा संकल्प आहे. या उपक्रमामुळे समाजात सकारात्मक विचारांची आणि संवेदनशीलतेची पेरणी होत असून मुलीच्या जन्माचा सन्मान आणि गौरव करण्याचा एक प्रेरणादायी संदेश समाजात पोहोचत आहे. यावेळी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला प्रसूतीगृहाचे अधीक्षक डॉक्टर कोरे, ओमकार गायकवाड, ॲडव्होकेट सुखदेव नाईक, हर्षद मेहर, सिद्धू भन मराठे, अनिल मस्के, युवराज जाधव, प्रसाद खोबरे, आदर्श बागले, सनी बनसोडे, योगेश मार्गम, ऋषिकेश माळशिकारे, सुमित सुरवसे, अनिल भुताळे, तेजस बनसोडे, सुभाष वाघमारे आदी उपस्थित होते. स्त्री जन्माचे स्वागत एक पाऊल संवेदनशील समाजाच्या दिशेने.